संख्यांचा पुढचा प्रकार बघणार आहोत आपण अपूर्णांक संख्या. अपूर्णांक संख्या हे दाखवण्यासाठी अक्षर आहे एफ. एफ म्हणजे फ्रॅक्शनल संख्या असते. बघा अपूर्णांक म्हणजे बघा हे सांगितलेलं असते. अपूर्णांक म्हणजे साध्या सोप्या भाषेत जर सांगायचं असेल तर अंश भागिले छेद अशी ज्या ठिकाणी संख्या येते त्या संख्येला आपण अपूर्णांक संख्या असे म्हणत असतो. बघा त्याची व्याख्या दिलेली आहे, ज्या संख्येची किंमत अपूर्ण असते. आता बघा अपूर्ण असते म्हणजे काय असते तर अर्धी असते. जशी संख्या आपण समजा इथं उदाहरण घेतलेलं आहे बघा 1/2, 1/2 म्हणजे ह्याची किंमत किती येते तर 0.50 येते, म्हणजे काहीतरी संख्या अर्धी आलेली आहे, एक नाही आलेली तर अर्धी, अशी अपूर्ण असते तिला अपूर्णांक संख्या असे म्हणतात. बघा उदाहरण दिलेलं आहे 1/2, 3/4, 7/3 अशा प्रकारे. आता ह्या ज्या अपूर्णांक संख्या आहेत ह्या अपूर्णांक संख्यांचे तीन प्रकार पडतात. बघा पहिला आहे तो व्यवहारी अपूर्णांक संख्या, म्हणजे जो आता आपण बघितलेला होता. व्यवहारी अपूर्णांक संख्या म्हणजे अंश भागिले छेद ही संख्या असते. उदाहरण 1/4, 7/8, 2/5. फक्त ह्याच्यामध्ये कंडिशन अशी असते की ह्याचा छेद 0 घ्यायचा नसतो. दुसरे आहे बघा दशांश अपूर्णांक संख्या. आता दशांश अपूर्णांक संख्या म्हणजे काय असते, समजा 1/4 ही संख्या जर आपण घेतली तर 4 ह्या संख्येने छेदाने अंशाला भागलं जात असते. म्हणजे बघा अंश लहान आहे छेद मोठा आहे, म्हणजे उत्तर येताना तुमचं 0 पॉईंट मध्ये येणार, म्हणजे 1/4चं उत्तर तुमचं 0.25 येऊ शकतं. त्याच पद्धतीनं जो भाग घालवल्याच्या नंतर छेदाने अंशाला भाग घालवल्याच्या नंतर जी संख्या येते ती संख्या जर पॉईंटमध्ये आली तर त्या संख्येला आपण म्हणत असतो दशांश अपूर्णांक संख्या. आता पुढचा तिसरा प्रकार आहे बघा आवर्ती दशांश अपूर्णांक. आवर्ती म्हणजे काय असते तर तीच संख्या रिपीट होत असते, त्या संख्येला आपण आवर्ती म्हणत असतो. आणि दशांश अपूर्णांक म्हणजे काय तर एका संख्येनंतर पॉईंट येत असतो. उदाहरण बघा इथं दिलेलं आहे 1.411, 1.411, म्हणजे 1 आणि 1 ही संख्या रिपीट झालेली आहे. ही झाली तुमची आवर्ती संख्या. पुढचं उदाहरण आहे बघा 3.722, 22 ही संख्या तुमची रिपीट झाली, म्हणजे 2 आणि 2 ही संख्या तुमची रिपीट झालेली आहे. बघा अपूर्णांक म्हणजे काय लक्षात ठेवायचं, अंश भागिले छेद ही लक्षात ठेवायचं.